जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला चॅनल सत्यमुख.
आंबेडकर जयंतीनिमित्त विविध मान्यवरांच्या हस्ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून उत्साहात साजरी करण्यात आली. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना जयंतीनिमित्त अभिवादन करताना चर्मकार कल्याण फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष माननीय श्री दीपक यादव, महाराष्ट्र राज्य चर्मकार समाज कल्याण राज्याध्यक्ष वडणगे गावचे सुपुत्र गोकुळ कांबळे काका, मोरे शिवाजी पांडव चर्मकार समाजाचे पदाधिकारी कार्यकर्ते उपस्थित होते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन आणि प्रास्ताविक भाषण करताना वडणगे गावचे सुपुत्र माननीय श्री गोकुळ कांबळे आणि मान्यवर पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. सत्यमुख प्रतिनिधी ज्योतिराम घोडके, वडणगे, तालुका करवीर.
जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला सत्यमुख. लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन ऑन करा. मित्रांनो, विसरू नका.